सगेसोयरे अध्यादेशाच्या विरोधात याचिका दाखल होणार. दुपारी मुख्य न्यायाधीशांच्या समोर या संदर्भात सुनावणी होईल. सुनावणी अपेक्षित आहे. महत्त्वाच्या सुनावणीकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. सगेसोयरे अध्यादेशाच्या बाबत सुनावणी होण्याची शक्यता आहे. न्यायालयात या संदर्भात सुनावणी होणार आहे. तर या महत्त्वाच्या सुनावणीकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. मुंबई उच्च न्यायालयात सुनावणी होतीये. सगेसोयरे अध्यादेशाच्या विरोधात ही सुनावणी होणार आहे आणि या सुनावणीत नेमकं काय समोर येतंय, कोणता निर्णय घेतला जातोय याकडे साऱ्यांचं लक्ष लागलंय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी विजय चिडे आपल्या सोबत जोडलेत. विजय
नक्कीच जगदीश, जर बघितलं तर अनेक दिवसापासून सध्या सगळे सोयऱ्याचा आदेश जो आहे तो लागू करण्यात यावा या मागणीसाठी जर बघितलं तर Manoj Jarange पाटील यांनी मागणी केली होती. त्यावरती जर बघितलं तर सगळे सोयऱ्याच्या आदेशाच्या विरोधात जी आहे ती याचिका टाकण्यात आली होती. सगळे सोयऱ्याचा आदेश जो आहे तो लागू करण्यात येऊ नये यासाठी ही याचिका टाकण्यात आली आणि या याचिकावरती जर बघितलं तर आज दुपारी मुख्य न्यायाधीश समोर जे आहे ती सुनावणी होणार आहे आणि या सुनावणीमध्ये आता मुख्य न्यायाधीश काय भूमिका घेतात हे पाहणं तितकं महत्त्वाचे ठरणार आहे. दोन्ही बाजूने जर बघितलं तर सगळे सोयऱ्याच्या आदेशाबाबतीत मराठा समाजाचे जे आहे ते वकील आपली बाजू मांडणार आहे. तर सगळे सोयऱ्याच्या विरोधात ही याचिका पडलेली आहे, त्यामुळे सगळे सोयरे का लागू करण्यात येऊ नये, सगळे सोयरे लागू झाल्यावरती काय फटका बसू शकतो यावरती आता जर बघितलं तर यावरती चर्चा होऊ शकते आणि याकडे आता मुंबई उच्च न्यायालयामध्ये ही सुनावणी होणार आहे. दुपारच्या वेळी मुख्य न्यायाधीशासमोर ही सुनावणी होणार आहे, त्यामुळे आता मुख्य भूमिका ज्या मुख्य न्यायाधीश जे आहे ते काय भूमिका घेतात हे पाहणं तितकं महत्त्वाचं ठरणार आहे. जगदीश,
जी मात्र सगेसोयरे या शब्दाबाबत मराठा समाज आक्रमक आहे, मात्र याला नेमका ओबीसी समाजाने विरोध केलेला आहे यावर.
नक्की जर बघितलं तर सगळे सोयरे शब्द लागू करण्यात यावे या मागणीसाठी मागील नऊ महिन्यापासून जरांगे पाटील हे उपोषण करतात आणि या शब्दावरती ते ठाम आहेत. सरकारने देखील जर बघितलं तर आदेश काढला होता, सगळे सोयरे शब्द लागू करू असं देखील सरकारने आश्वासन दिलं होतं, मात्र त्यावरती अद्यापही कुठली झालं नव्हतं.
हो
त्यामुळे जर पाहिलं तर मराठा स्वयंसेवक हे आक्रमक झाल्याचे पाहायला मिळत आहे. तर दुसरीकडे आता ओबीसी बांधव जे आहेत ते देखील सगळे सोयऱ्याबाबतीत विरोधात आहेत. अनेक ठिकाणी जर बघितलं तर उपोषण देखील सुरू आहे. सगळे सोयऱ्याचे आदेश लागू करण्यात येऊ नये यासाठी जर बघितलं तर जालन्यातील वडीगोद्री या ठिकाणी उपोषण चालू होतं, पुण्यामध्ये देखील उपोषण चालू होतं.
हो
त्या आता सरकारने देखील आता सगळे सोयरे लागू करणार नाही असा आदेश दिला होता, मात्र हे प्रकरण जे आहे ते आता कोर्टात गेलं असले आता मुख्य न्यायाधीश याकडे काय कशा दृष्टीने बघतं हे पाहणं गरजेचं ठरणार आहे.
ठीक आहे, धन्यवाद विजय दिलेल्या या माहितीबद्दल.
जगदीश.